drvarshalahade जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या विरोधात आदिवासी संघटनांचे बेमुदत धरणे आंदोलन. डॉक्टर वर्षा लहाडे चले जाव, जोरदार घोषणाबाजी. डॉक्टर वर्षा लहाडे जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार यांच्या एकाधिकार, गैरवर्तवणूक व भ्रष्टाचाराची सखोल चौकशी होऊन जिल्हा बदली करा या मागणीसाठी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बिरसा फायटर, विश्व आदिवासी सेवा संघटना आदी आदिवासी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर दिनांक 24 जानेवारी 2025 पासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनात राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी, बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, उपजिल्हाध्यक्ष लालसिंग तडवी, किसन वसावे, लालसिंग पाडवी, बिरसा फायटरचे विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, जितेंद्र भंडारी, बिरसा आर्मीचे नवापूर तालुका अध्यक्ष राकेश वळवी, धडगाव तालुका अध्यक्ष अजय वळवी, मालती वळवी इत्यादी महिला कार्यकर्त्यांसह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या आस्थापना अंतर्गत कायमस्वरूपी व कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांच्याकडून वेतन करणे, नूतनीकरण करणे, पोस्टिंग, प्रतिनियुक्ती रद्द करणे, पदोन्नती करणे, रजा मंजूर करणे, वरिष्ठ स्तरावर प्रस्ताव पाठवणे, गोपनीय अहवाल, जीपीएफ काढणे इत्यादी सारख्या अनेक प्रशासकीय तसेच इतर कामांसाठी आर्थिक मागणी करणे, NRHM व नवीन पदभरती, तदर्थ पदभरती करण्यासाठी निवड समितीला डावलून एकतर्फी आर्थिक देवाणघेवाण करून भरती प्रक्रिया राबवणे, आर्थिक पेटी, सप्लाय, स्टेशनरी कोणतीही मागणी नसताना देखील निकृष्ट दर्जाची स्टेशनरी खरेदी करून ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय येथे पुरवठा करणे. डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर स्त्रीभ्रूण हत्यासारखा गंभीर गुन्हा दाखल असून यांच्यावर IPC कलम 468, 471, 420, 177, 178, 186 अंतर्गत गुन्हा दाखल असून त्यांना नंदुरबार सारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यात जिल्हा शल्यचिकित्सक पदावर नियुक्ती का देण्यात आली? त्यांना तत्काळ नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी करा, अशी मागणी आदिवासी संघटनांनी केली आहे. डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या समर्थनार्थ निवेदन देणाऱ्या Republic Party of India, Bahujan Samaj Party Nandurbar यांच्या आदिवासी संघटनांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. भ्रष्टाचाराचे समर्थन करणाऱ्या संघटनात आदिवासी बांधवांनी काम करू नये, असे जाहीर आवाहन करण्यात आले. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचे करायचे काय? खाली डोके वर पाय. भ्रष्ट अधिकारी चले जाओ, चले जाओ, वर्षा लहाडे चले जाओ, वर्षा लहाडेंवर कारवाई झालीच पाहिजे, अशा जोरदार घोषणा आंदोलनकर्त्यांनी दिल्या. डॉक्टर वर्षा लहाडे जाते जाते तेढ निर्माण करीत आहेत. जोपर्यंत डॉक्टर वर्षा लहाडे यांची नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी होत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरूच ठेवणार, अशी आक्रमक भूमिका आदिवासी संघटनांनी घेतली आहे.
आज राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बिरसा फायटर्स, बिरसा आर्मी तसेच विविध सामाजिक संघटनाच्या माध्यमातून डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार यांच्या एकाधिकार, मनमानी दादागिरी, अधिकारी कर्मचारी यांना अरेरावी करणे आणि त्यांच्या ऑफिसमध्ये अधिकारी कर्मचारी यांच्या रजेचे अर्ज असेल, इन्क्रीमेंट असेल, गोपनीय अहवाल असेल, पोस्टिंग असेल, नूतनीकरण असेल, अशा विविध प्रकारच्या कामासाठी आर्थिक देवाणघेवाण केल्या जातात. अशा प्रकारच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी तक्रारी आमच्या सामाजिक संघटनाकडे पुरावा सकट दिल्यामुळे आम्ही मागील 10 तारखेपासून मान्य जिल्हाधिकारी कार्यालय मॅडम यांच्याकडे आम्ही निवेदने तक्रारी सादर केल्यानंतर त्यांच्या आरोग्य खात्याच्या विविध अधिकाऱ्यांपर्यंत आम्ही मेल पाठवून आरोग्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आम्ही निवेदनं पाठवल्यानंतर आरोग्य उपसंचालक नाशिक येथून चौकशी कमिटी नेमल्यानंतर दिनांक 17 तारखेला चौकशी कमिटी आल्यानंतर त्यांनी आम्हाला पत्र दिलं संघटनेला. त्याच्यामध्ये क्लिअरकट नमूद केलेलं आहे की 7 दिवसापर्यंत आम्ही चौकशी करून अहवाल सादर करू. अशा पद्धतीचे पत्र आल्यानंतर देखील त्यांनी 17 तारखेला फक्त आमच्या कर्मचारी अधिकारी आणि आमच्या संघटना प्रतिनिधींचं प्रत्यक्ष चौकशी करून आम्ही आमच्या निवेदनात डॉक्टर लहाडे यांच्या विरोधात आम्ही जे जे आरोप केलेले आहेत ते आम्ही लेखी स्वरूपामध्ये कमिटीला सादर केले. 5 तास फक्त कमिटीने चौकशी केल्यानंतर कमिटी परत गेल्यानंतर आम्ही माननीय जिल्हा अधिकारी मॅडम यांच्याकडे तक्रार केली की मॅडम, गंभीर स्वरूपाचे आरोप केले असताना डॉक्टर वर्षा लहाडे यांना सक्तीच्या रजेवर पाठवा, कारण त्या ठिकाणी त्या असल्यामुळे ते पुरावे नष्ट करू शकतात. आणि निश्चितच आम्ही जबाब दिल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम तिथल्या कर्मचारी, स्टाफ, नर्सेस असेल त्यांच्याकडे जाऊन त्यांना धमकी, दादागिरी करून त्यांना धमकी देत आहे की तुम्ही माझ्या विरोधात दिलेले जे जबाब आहे ते पुन्हा माझ्या समर्थनात द्या. अशा पद्धतीचे ते वर्तणूक त्यांनी सुरू केलेली आहेत. म्हणजे त्यांनी जर आरोप केले, त्यांनी जर गुन्हा केला नसेल, त्यांनी भ्रष्टाचार केला नसेल तर ते धमकी का देत आहेत? अशा पद्धतीचे त्यांची वर्तणूक आम्हाला दिसून येत आहे. कर्मचारी अधिकाऱ्यांच्या संघटनाने देखील मान्य कलेक्टर मॅडम यांच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात ज्या तक्रारीमध्ये दम आहे, तथ्य आहेत, म्हणून निपक्षपातीपणाने चौकशी व्हावी म्हणून डॉक्टर वर्षा लहाडे यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात यावे, अशा पद्धतीचे आम्ही सामाजिक संघटनांनी देखील पुन्हा निवेदन दिलेले आहेत. पुन्हा 20 तारखेला आम्ही मॅडमांना निवेदन दिलं, कलेक्टर मॅडमांना, की निपक्षपाती चौकशी व्हावी यासाठी शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांना सक्तीच्या रजेवर पाठवा आणि मग चौकशी करा. तरी देखील चौकशी कमिटी आहे ती एक चौकशी करण्यासारखे फक्त दाखवते, परंतु त्या कमिटीवर देखील आमचा आक्षेप आहे. त्यांना त्यांनी सक्तीच्या रजेवर पाठवलं पाहिजे होतं आणि जवळजवळ तळोदा असेल, अक्कलकुवा असेल, मोलगी असेल या ग्रामीण रुग्णालयाकडे जाऊन त्यांनी त्या कर्मचाऱ्यांचं त्यांनी जाबजबाब घेतले पाहिजे होते, परंतु तरी देखील त्यांनी त्याच्यामध्ये आम्हाला काहीतरी संशय येतो आहे.
परंतु डॉक्टर वर्षा लहाडे या ज्या जातीच्या काही सामाजिक संघटना आहेत त्यांना सोबत घेऊन बोलावून त्यांनी काल निवेदन दिलं आणि त्या संघटनाने आमच्यावर असा आरोप केलेला आहे की आदिवासी संघटना या डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर चुकीचा आरोप करत आहे. मी त्यांना इथून आव्हान करतो आहे की त्यांच्यामध्ये दम असेल तर त्यांनी आमच्या सामाजिक संघटनावर त्यांनी FIR दाखल करावं, दूध का दूध पाणी होऊन जाईल. म्हणून अशा विकावो आणि अशा तोडीपाणी संघटनांना सोबत घेऊन वर्षा लहाडे मॅडम या जातीय तेढ निर्माण करत आहे, म्हणून एक दुसरा गुन्हा ते करत आहेत. म्हणून आम्ही त्यांना इथून आव्हान करतो आहे, जर तुम्ही भ्रष्टाचार केला नसेल तर तुम्ही अशा पद्धतीचे वागणे तुम्हाला शोभत नाही. म्हणून या आदिवासी जिल्ह्यामध्ये एका भ्रूण हत्येच्या गंभीर स्वरूपाचा गुन्हा 2017पासून त्यांच्यावर दाखल असून मान्य न्यायालयामध्ये त्यांच्या विरोधात केसेस सुरू असताना या शासन प्रशासनाने या आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये त्यांना शल्यचिकित्सक पदी नेमणूक केली, त्याची देखील चौकशी व्हावी आणि त्यांना पदांनावत त्यांना रिव्हर्शन करण्यात यावं अशी आमची मागणी आहे. आणि
प्रथमदर्शनी एवढे जे कर्मचारी, डॉक्टर्स, जे काही कनिष्ठ कर्मचारी आहेत, हे काही उगीचच त्यांच्यावरती आरोप करत नाही आहेत, तर त्यांच्याकडे पुरावे आहेत आणि खरोखरच त्यांची पिळवणूक होत आहे म्हणून ते निवेदनं देत आहेत, तक्रारी करत आहेत आणि स्वतः येऊन आपल्या व्यथा मांडत आहेत. तरीसुद्धा काही संघटना डॉक्टर वर्षा लहाडे यांची बाजू घेऊन भ्रष्टाचाराचं समर्थन करत या भ्रष्ट अधिकाऱ्याचं समर्थन करण्यासाठी, त्यांना वाचवण्यासाठी Republican Party of India Nandurbar जिल्हा, त्याच्यानंतर बहुजन समाज पार्टी यासारख्या ज्या पार्टी आहेत त्या वर्षा लहाडे यांना या चौकशीपासून वाचवण्यासाठी, कारवाईपासून वाचवण्यासाठी भ्रष्टाचाराचं समर्थन करत निवेदन देत आहेत. ही अत्यंत लाजेरवाणी बाब आहे. या संघटनांचा ज्या असं भ्रष्टाचाराचं समर्थन करतात त्या संघटनांचं आम्ही आदिवासी संघटनांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. या संघटनांना आमचा सल्ला आहे की तुम्ही सत्यता पडताळा आणि त्याच्यानंतर कशाचं समर्थन करायचं ते तुम्ही करा. आम्ही तर तुम्हाला हे म्हणतो की या नंदुरबार जिल्ह्यामध्ये तुम्ही आदिवासी संघटनांच्या विरोधामध्ये ही जी काही भूमिका घेत आहेत, आदिवासी संघटनांनी जी मागणी केलेली आहे ती चुकीची केली आहे. आदिवासी संघटना वर्षा लहाडे यांच्या विरोधामध्ये षडयंत्र रचत आहेत, अशा पद्धतीचा खोटा आरोप तुम्ही करत आहे, तर तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. भ्रष्ट अधिकाऱ्याचं समर्थन करत असताना, एवढे पुरावे आमच्याकडे असताना आम्ही काय उगीचच आरोप करणार आहेत का? आणि एवढे 100-200 कर्मचारी वर्षा लहाडे यांच्या विरोधामध्ये चौकशी समितीसमोर पुरावे सादर करत आहेत, ते काय उगीचच करत आहेत का? याचा तुम्ही विचार केला पाहिजे. आणि आम्ही तर आदिवासी बांधवांना हे आवाहन करतो की असे जे भ्रष्टाचाराचं समर्थन करणाऱ्या संघटना आहे, पार्टी आहेत, त्यांच्यात तुम्ही अजिबात काम करू नका, त्यांच्यामध्ये अजिबात सामील होऊ नका. आजच त्या पार्टीतनं तुम्ही बाहेर पडा.